हम सब हमारी युनियन, हमारी युनियन, मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या. अरे कोण म्हणते देणार नाही? अरे कोण म्हणते देणार नाही? आता मी म्हणणार आहे, लाडक्या बहिणीचा फेर तपासणीचं काम बंद करा, बंद करायचं. लाड लाडक्या बहिणी फेर तपासणीचं काम, योजना बाह्य कामे, योजना बाह्य कामे, योजना बाह्य कामे. अरे मानधन नको, अरे मानधन नको, अरे वेतन आमच्या हक्काचे, अरे वेतन आमच्या हक्काचे. अरे कोण म्हणते देणार नाही? अरे कोण म्हणते देणार नाही? महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा. धन्यवाद ताईंनो. आता आपण मोर्चाला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी या मोर्चासाठी नांदेड जिल्ह्यातून आलेल्या सर्व अंगणवाडी कर्मचारी भगिनींचा स्वागत, स्वागत, स्वागत. एकदा जोरात टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. आज आपण महाराष्ट्र राज्य कृती समितीच्या वतीने आज आपण मोर्चा काढलेला आहे, छत्री मोर्चा काढलेला आहे, हे सर्वांना माहित आहे. या मोर्चासाठी धर्माबादून खास आपल्या संघटनेचे संघटक सचिव मुकुंद कदम आलेले आहेत. तसेच महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समितीचे संघटक सचिव नंदकिशोर देशमुख हे सुद्धा आलेले आहे. या दोघांचं एकदा टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. यानंतर आपण मोर्चाला सुरुवात, तुम्हाला सगळ्यांना सांगते तायांनो की लाडकी बहीण फेर तपासणीचं काम अंगणवाडी सेविकांना करायचं आहे का? लाडकी बहीण योजना फेर तपासणीचं काम करायचं आहे का? हे काम शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्याला थोपवलेलं आहे. थोपवलेलं आहे की नाही? अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कोणतंही काम आलं की अंगणवाडी कर्मचारी दिसत. लाडक्या बहिणीच्या फेर तपासणीचं काम हे सोपं आहे का? सर्व अंगणवाडी सेविकाला विनंती आहे की जे आता सध्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांना जे आपल्याला फेर तपासणीचं काम देत आहे ते अतिशय अवघड आहे. केंद्र सरकारने आपल्याला एक लेटर दिलेला आहे, सचिवांचं लेटर आहे की योजनाबाह्य कामं अंगणवाडी सेविकांना देण्यात येऊ नये. तरी पण केंद्राचा लेटर असताना सुद्धा आपल्याला आपल्या खात्याचे सचिव हे आपल्याला जबरदस्तीनं काम देत आहे. अरे हे काम द्या ना, कुणाला द्या? जे सुशिक्षित बेरोजगार लोक आहेत त्यांना काम द्या, त्यांना काम करू द्या. ते ते लोक काम पाहण्यासाठी म्हणजे माहिती घेत आहेत, पण कोणतंही काम आलं की अंगणवाडी सेविकेला, मागे लाडक्या बहिणीचं काम अंगणवाडी सेविकेनं केलं, त्याचे पन्नास रुपये दिले का अंगणवाडी सेविकेला? कोणत्याच जिल्ह्यामध्ये अंगणवाडी सेविकेला दिलेच नाही. जिथे अंगणवाडी सेविका आहे, जिथं अंगणवाडी सेविका रिक्त पद आहे त्या ठिकाणी मदतनीसनं हे काम केलेले आहे. मदतनीस भगिनीला सुद्धा ते पैसे मिळाले नाही. कुणाला मिळाले का? शासन आपल्याला फक्त आश्वासन देत आहे की शंभर टक्के तुम्हाला फेर तपासणीचं काम आम्ही दिलेलं आहे आणि ते काम तुम्हाला करायचंच आहे. अंगणवाडी सेविकेचे काम काय कमी आहेत का? शासनानं अंगणवाडी कर्मचाऱ्याला वेळ ठरवून दिलेली आहे. त्या वेळेमध्ये साडे दहा ते पाच पर्यंत कोणते काम करायचे आहे हे सर्वांनाच माहित आहे. त्याच्यामध्ये पोषण अभियान हे काम आहे, त्याच्यामध्ये पूर्व प्राथमिक शिक्षण हे काम आहे, लसीकरण आहे, आरोग्य तपासणी आहे, संदर्भ सेवा आहे, या सहा गृहभेटी आहेत. ह्या सहा सेवा ज्या अंगणवाडी कर्मचारी देतात आणि त्याच्या व्यतिरिक्त हे दुसरे काम आपल्याला सुरू झालेले आहे. आताच नाही का कोविडचा सर्वे संपला, संपला की नंतर लगेच दुसरा सर्वे सुरू झाला लाडक्या बहिणीचा, लाडक्या बहिणीचा संपला की आता तिसरा सर्वे सुरू होणार आहे की जे कोविडमध्ये ज्यांचे आई वडील गेले त्या आई वडिलांचा सर्वे अंगणवाडी सेविकेला देणार आहेत. ठीक आहे, जे काम आहेत अंगणवाडीचे आहेत ते आपण करायला तयार आहेत, पण अंगणवाडीच्या व्यतिरिक्त जे बाहेरचे काम आहेत, जसं मतदानाचं काम अंगणवाडी सेविकेचं आहे का हो? ते सुद्धा काम अंगणवाडी सेविकेला देते. प्रत्येक गोष्टीला अंगणवाडी सेविका, मग त्या बदल्यामध्ये कामाच्या बदल्यामध्ये मोबदला मिळाला पाहिजे. मोबदला देतात का? तुटपुंज्या मानधनामध्ये काम करा म्हणून सांगितलेलं आहे. लाडक्या बहिणीचं योजनेचं फेर तपासणीचं काम करताना तुम्हाला सांगते एवढं अवघड आहे. त्यामध्ये तुम्हाला पिनकोड वाईज नंबर दिलेला आहे. त्या पिनकोड वाईज नाही का तुम्हाला याद्या घेऊन फिरायच्या आहेत. आणि जर समजा एखादी महिला छत्रपती शिवाजी महाराज नगरामध्ये असेल तर त्या महिलेला खुपे नगरला पाठवणार आहेत आणि तिथला पिनकोड देणार आहेत. आणि खुपे नगरच्या महिलांना जर समजा तिथला पिनकोड इकडे आला, सरपंच तरोडा नाक्याचा एरिया जर आला तर त्या महिलेला करायचं आहे. मला सांगा त्या महिलेला एकतर त्या गाय बाईचं नाव, गाव, पत्ता काहीच माहित नाही. दुसरी गोष्ट त्याच्यावर मोबाईल नंबर दिले. तिसरी गोष्ट म्हणजे एका घरातले दोनच लाभार्थी पात्र करा म्हणून सांगितलेलं आहे. एका घरामध्ये दोन लाभार्थी कसे पात्र होते? तो एक महिला आहे, तिला तीन तीन सुना आहेत, दोन दोन मुली आहेत, कुणाला पात्र करायचं आणि कुणाला अपात्र करायचं हे अंगणवाडी सेविकेला सांगितलंय. अतिशय म्हणजे एवढं अवघड काम त्या अंगणवाडी सेविकेला दिलेलं आहे. जर समजा त्या अंगणवाडी सेविकेने हे काम जर केलं तर भांडणं होतील.
मारामारी होतील, अंगणवाडी सेविकेला कुणी पण त्या एरियामध्ये फिरू देणार नाही. तर कृपया जे आम्हाला शासनानं अतिरिक्त काम दिलेलं आहे तर ते आम्हाला योजनाबाह्य आम्हाला काम करायचं नाही. त्यासाठी आपण आज जिल्हा परिषद डेप्युटी सीईओ कार्यालयावर मोर्चा काढलेला आहे, एक दुसरा मोर्चा काढलेला आहे जिल्हा महिला बाल कल्याण अधिकारी महाराष्ट्र शासन नांदेड यांच्यावर एक मोर्चा काढलेला आहे आणि तिसरा मोर्चा काढलेला आहे ज्यांनी याद्या आम्हाला प्रकल्प कार्यालयातून दिलेला आहे. मग प्रकल्प कार्यालय एक आणि दोन मध्ये आम्ही हा मोर्चा नेणार आहोत. या मोर्चासाठी नांदेड जिल्ह्यातून सगळ्या तालुक्यातून गावातून महिला आज मोठ्या संख्येनं उपस्थित होणार होत्या, पण आता पुराची स्थिती एवढी कठीण भयंकर झालेली आहे की मुखेड तालुक्यामध्ये, माहूरमध्ये, किनवटमध्ये ज्या वस्ती तांड्यावर राहणाऱ्या अंगणवाडी भगिनी राहतात माझ्या, त्या भगिनींना यायला साधन नाही आहे. रस्ते नाले ओलांडून त्यांना यायची खूप म्हणजे अवघड परिस्थिती आहे. त्या परिस्थितीमध्ये तरी या महिला आलेल्या आहेत, त्यांचं खरंच कौतुक करावं वाटते, कारण की त्या स्वतःच्या हक्काच्या लढाईसाठी तर आल्याच आल्या, पण नांदेड जिल्ह्यामध्ये ज्या सहा हजार अंगणवाडी सेविका घरी बसलेल्या आहेत, त्यांची इच्छा असून त्या सुद्धा येऊ शकत नाही. त्यांचेच नेतृत्व करण्यासाठी ह्या अंगणवाडी रणरागिणी इथं आलेल्या आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. त्यांना ज्या घरी बसलेल्या आहेत त्यांना खंत आहे की आज मला मोर्चा असून सुद्धा त्यांना येता येत नाही, कारण की मुखेडमध्ये एवढी परिस्थिती बेकार आहे. अक्षरशः अंगणवाडी सेविकामध्ये तिचे घर पाण्यामध्ये डुबलेले आहेत, अंगणवाड्या पाण्यामध्ये आहेत. माहूर सारख्या ठिकाणी अतिशय परिस्थिती आहे. एकच नाही का तुमच्या एक कोणता धनोडा एकच एक एकच आहे, त्या धनोड्याहून एक याच गाडीने त्यांना यावं लागते. पण आता त्यांनी आल्या आता जीव मुठीत घेऊन, पण जाताना त्यांचा जीव कसा म्हणजे कसपर्यंत जातील त्या घरापर्यंत त्यांना काळजी वाटते. असं आहे, प्रत्येकांना प्रत्येकाची जिम्मेदारी घेऊन इथं नाही का लढण्यासाठी आलेल्या आहेत. आज ज्या घरी बसलेल्या आहेत त्यांना खंत आहे की नाही का मी आज अंगणवाडी सेविका आहे आणि पण मी मोर्चाला जाऊ शकले नाही. पण मी त्यांना सांगितलेलं आहे, तायांनो तुम्ही आधी तुमची तुमची घर सांभाळा, तुमची आधी अंगणवाडी सांभाळा, तुमच्या समाजातील जे आजूबाजूचे बंधू भगिनी आहेत त्यांना सांभाळा. मोर्चा काय आपला निघणारच आहे आणि तुम्ही जरी समजा नाही आले तर तुमचे प्रतिनिधी आलेले आहेत, ते तुमचे प्रतिनिधी काम करणार आहेत. यासाठी आज तुम्हाला सांगते, आज फेर तपासणीचं काम आपल्याला ज्या याद्या दिलेल्या आहेत त्या याद्या आपण जिल्हा परिषदला वापस करणार आहोत. काही याद्या महिला बाल कल्याणमध्ये आलेल्या आहेत त्या पण तिथं वापस करणार आहेत आणि काही याद्या प्रकल्प कार्यालयामधून आलेल्या आहेत. आता नाही का सुपरवायझरची दादागिरी सुरू झालेली आहे. त्या सुपरवायझर सुपरवायझर बसून मोबाईल फोन लावायला येतात. ही काम तुम्ही करायलाच पाहिजे. पण जेव्हा आम्ही म्हणलेलं आहे की आम्ही हे काम करतो, तुम्ही आम्हाला प्रोटेक्शन द्या, आम्हाला तुम्ही पोलीस संरक्षण द्या, आमच्या सोबत बसा, तर त्यावेळेस एकही सुपरवायझर आमच्या सोबत येत नाही, पोलीस प्रोटेक्शन देत नाही, काय नाही. बोलायला सोपं आहे, करायला काम खूप अवघड आहे, हे सर्वांनाच माहित आहे. पण आता सांगा, हे जर काम शासनानं बहीण लाडकी योजना हे काम ज्या महिला सक्षमरित्या चांगलं होण्यासाठी शासनानं पंधराशे रुपये दिलेले आहे, शासनानं पैसे दिलेले आहेत. मग मला सांगा, अंगणवाडी कर्मचारी तिथं जाऊन का रद्द काम करणार आहे? शासनाला शासनाने सगळ्यांना सरसकट पैसे दिलेले आहे आणि आता अंगणवाडी सेविकेला म्हणतात की नका एका घरातले दोनच लाभार्थी ठेवा. अंगणवाडी सेविका आणि लाभार्थ्यामध्ये किती भांडणं होतील, किती रोष होतील, किती मारामारा होतील. अहो साधा आता टी एच आरचं काम आलेलं आहे. या टी एच आरच्या कामामध्ये शून्य ते सहा वर्षाच्या लाभार्थीचा आपल्याला एफ आर एस करायचा आहे. एफ आर एस करताना प्रत्येकाचा ओ टी पी घ्या, आधार कार्ड घ्या, त्या मुलाचं, त्या आईचं किंवा वडिलाचं किंवा त्या त्या आजीचं आजोबाचं नाही का फोटो कॅप्चर करा. हे काम आपल्याला दिवसभर चाललेलं आहे. दिवसातून आपल्याला नाही का टाइम आपल्याला शासनानं ठरवलेला आहे, पण त्या शासनाच्या टाइमच्या व्यतिरिक्त आपण काम करत आहोत. तेव्हाही पाहिलं रात्री साडेनऊला पण सुपरवायझरचा फोन आला, सांग बाई किती एफ आर एस झाले, किती नावं भरले, काय केले, कस काय केले. अरे रस्त्यावर या, व्हिजिट करा, पहा तुम्ही, तुम्हाला कळते ना किती व्हिजिट झाल्या काय नाही. जशी आपल्याला पाच व्हिजिट आहे तसं सुपरवायझरला व्हिजिट आहे, प्रकल्प अधिकाऱ्याला व्हिजिट आहे. खुर्चीवर बसून सांगायला सोपं जाते, पण तळागाळामध्ये जाऊन जर काम करायचं असेल तर किती माणसाला त्रास होतो. हे जे आपल्याला मागण्या आपल्याला मान्य करून घ्यायचं आहे. महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी लाडक्या बहिणीचं काम महाराष्ट्रामध्ये बंद आहे, मग नांदेड जिल्ह्यामध्येच का देतात? नांदेड जिल्ह्यांना पण सुद्धा नाही का सगळ्या अंगणवाडी भगिनींना विनंती केली, संघटनेला आदेश सांगितले की आम्ही हे लाडक्या बहिणीचं काम करणार नाही. ती स्वतः एकटी लढू शकत नाही, त्याच्यामुळे त्यांनी नाही का सगळ्यांनी नाही का संघटनेचा सहारा घेतलेला आहे. आज जर संघटना असेल तर अंगणवाडी सेविकेला न्याय भेटतो, तुम्हाला तायानं सांगते. आणि जर संघटना नसेल तर अंगणवाडी सेविकेला असं काढून दुधातला नाही का म्हणजे एखादं काढून असं बाहेर पाडल्यासारखं टाकून देणार आहे. तर तुम्हाला सांगते, इतके दिवस नाही का कोणतंही काम आलं की अंगणवाडी सेविकाला दिसते, पण त्या बदल्यात अंगणवाडी सेविका काम करायला तत्पर आहे. कामाच्या बदल्यामध्ये तुम्ही द्या अंगणवाडी सेविकेला पंचवीस हजार रुपये मानधन देता का? अंगणवाडी सेविकेला पंचवीस हजार मानधन द्या, मदतनीसला वीस हजार रुपये मानधन द्या. शासनाच्या खुर्ची बसून मधून बसायला बोलून बोलायला सोपं काम आहे, पण काम करायचं अवघड आहे. यासाठी इथं भगिनी जमलेले आहेत. तर आता आपण सुरुवातीला जाण्या मोर्चाला महिला बाल कल्याण ऑफिसला जायचं. आपला मोर्चा कसा सुरुवात होणार आहे? दोन दोनच्या लाईननं सुरुवात होणार आहे. हा.